बघू शकता हे मोबाईलचे कवर आहेत, किती घाण झालेले आहेत. बघू शकता इथं तुम्ही भरपूर घाण धूळ पडलेली आहे ह्याच्यावर, डाग पण पडलेले आहेत आणि कलर पण पूर्णपणे चेंज झालेला आहे. बघा, बघू शकता इथं. आज मी 10 रुपयाच्या एका वस्तूने फक्त मोबाईलचे कवर कसे स्वच्छ करायचे ते सांगणार आहे तुम्हाला. तर तुमच्याकडे सुद्धा असे मोबाईल असतील तर तुम्ही ते घरच्या घरी स्वच्छ करू शकता नक्कीच, फक्त 10 रुपयाची एक वस्तू वापरून. तर चला तर मग मी दाखवते तुम्हाला मोबाईलचे कवर घरच्या घरी कसे स्वच्छ करायचे, तेही फक्त 10 रुपयाची वस्तू वापरून. इथं एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्यात आता एक ग्लासभर पाणी घालून घेऊ आपण. हे मोबाईलचे कवर ठेवून घेऊ. मोबाईलचे कवर पूर्ण बुडतील एवढं इतपत पाणी घालायचं आपल्याला. पाणी घालत आहे, बघू शकताय, पूर्ण मोबाईलचं कवर बुडेल इतपत पाणी घालायचं आपल्याला. एवढं पाणी बास. आता ही एक वस्तू टाकणार आहे मी 10 रुपयाची. हळू टाकते मी. इथं इनो टाकत आहे मी 10 रुपयाचा, यामुळे हा मोबाईलचा कवर एकदम स्वच्छ होईल. आणि हळूहळू टाकायचा, एकदम नाही टाकायचा. आणि असा पूर्ण मोबाईल याच्यात पाण्यात बुडवायचा आहे. आणि 10 मिनिटानंतर आपल्याला हा मोबाईल स्वच्छ झालेला दिसेल. बिलकुल हात न लावता एकदम क्लीन आणि क्लिअर झालेले दिसेल, अगदी नव्यासारखा चकचकीत. बघू शकता येता त्यामुळे इनो टाकल्यामुळे त्याची रिॲक्शन होते. तर 10 मिनिटं झाली आहे जवळजवळ. आता हा मोबाईल कवर आपण काढून घेऊ, स्वच्छ करून घेऊ या पाण्यातून.
हलक्या हाताने या पाण्याने मोबाईल कवर, अगदी हलक्या हाताने मोबाईल कवर या इनो घातलेल्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे मोबाईल कवर स्वच्छ होईल.
असा पाणी घेऊन स्वच्छ करायचा मोबाईल कवर मोबाईलचा.
असा दोन्ही बाजूने आता फोन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे ताट बाजूला साडू थोडा वेळ. आणि हा इथं कोरडा एक रुमाल घेतलेला आहे मी, बघू शकताय. आणि ह्या रुमालानं हा फोन स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपला फोन कवर नवीन कोरा चकचकीत आणल्यासारखा दिसत आहे, नवीन आणल्यासारखा दिसत आहे. बघू शकता तुम्ही, मागून पण बघू शकताय. अशा प्रकारे 10 रुपयाच्या इनोच्या पाकिटनं फोन कवर तुम्ही स्वच्छ करू शकताय. बघू शकता अगदी नवा आणल्यासारखा दिसत आहे इथं फोन कवर एकदम चकचकीत झालेला आहे. वाटला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. तर अशा प्रकारे 10 रुपयाच्या वस्तूंनी तुम्ही हे तुमचा मोबाईलचा कवर अगदी स्वच्छ करू शकताय, तेही अगदी नवीन आणल्यासारखा. फोन कवर इनो घातलेल्या पाण्यात बुडवलेला आहे. आपण थोडा इनो टाकून घेऊ वरनं. आणि हा पण असा 10 मिनिटं ठेवून देऊ फोन कवर पाण्यामध्ये असाच. बघू शकता इनो घातल्यामुळे रिॲक्शन होत आहे पाण्याबरोबर, त्याला बुडबुडे सुटले आहेत. 10 मिनिटं असाच हा फोन कवर पाण्यात ठेवू, त्यानंतर परत पुसू. बघू शकता इथं 10 मिनिटं झालेली आहेत. आता हा पण फोन कवर असा उलटा करून घेऊ आणि पाण्याने सर्व स्वच्छ पुसून घेऊ. पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे फोन कवर. स्वच्छ कोरड्या फडक्याने पुसून घेऊ, म्हणजे हा सुद्धा अगदी स्वच्छ नवीन आणल्यासारखा दिसेल. आता फोन कवर मी कोरड्या फडक्याने पुसून घेत आहे. बघा एका रुमालाने पुसून घेत आहे, बघू शकता इथं. एकदम हा पण फोन कवर कोरा करकरीत नवीन आणल्यासारखा दिसत आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुमचे फोन कवर क्लीन करू शकता, तेही घरच्या घरी अगदी 10 रुपयात. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.